वर्धा पोलिसांची दमदार कारवाई, अवैधरित्या गांजा विक्री करणारा युवक रंगेहात अटक. वर्धा शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रगटीकरण शाखेने अवैधरित्या गांजा विक्री करणाऱ्या युवकाला रंगेहात पकडले. रुपेश घनश्याम उईके, वय 24 वर्ष, राहणार बुरड मोहल्ला असा अटकेतील आरोपीचं नाव असून त्याच्याकडून 1 किलो 34 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड यांच्या मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे बजाज सायन्स कॉलेज रोडवर छापा टाकण्यात आला. आरोपीच्या सुझुकी मोपेड डिक्कीत प्लास्टिक पिशवीत गांजा आढळून आला. जप्त मालाची किंमत 1,30,680 इतकी आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय अधिकारी प्रमोद मकेश्वर आणि निरीक्षक संतोष टाले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर आरोपीवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून वर्धा शहरातील अवैध अंमली पदार्थ विक्रीवर पोलिसांनी मोठा आळा घातला आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.